दर्यापूर नगरपरिषदने शहरातील मेन रोडवरील दुभाजकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाखो रुपये खर्च करून वेगवेगळ्या जातीचे 5 ते 6 फूट उंचीचे झाडे लावण्यात आली. झाडे जास्त उंचीची असल्याने लवकरच जगतील आणि मेन रोड हिरवगच्च झालेला दिसेल असे वाटत होते. मात्र शहानूरचे उत्तम दर्जाचे पाणी व्यवस्था शहरात असून सुद्धा या झाडांना पाणी टाकायचं नगरपरिषद विसरली आहे. त्यामुळे उन्हाळ्यात जास्त ऊन तापत असल्यामुळे माणसाच्या जीवनाची लाहीलाही होताना दिसते. जिथे कुठे पाणी भेटले त्या ठिकाणी पाणी पिऊन आत्मा तृप्त केले जाते. मात्र मुकी झाडे काय बोलणार, त्याकरिता स्वतंत्र समिती आहे. मात्र झाडे लावून झाल्यावर उन्हाळ्यात जे पाणी टाकायला पाहिजे ते टाकल्या जात नाही. पर्यायाने 5 ते 6 फुटाची झाडं जाग्यावर कोमेजलेली वाटते. तेव्हा नगरपरिषदेने स्वतंत्र पाणी व्यवस्था करणे काळाची गरज आहे, असे मत माजी नगरसेवक वृक्ष प्राधिकरण समिती सदस्य पप्पू पाटील होले यांनी व्यक्त केले असून नगरपरिषदेने 8 दिवसाच्या आत पूर्ण पाण्याची व्यवस्था केली नाही तर सुकलेली पूर्ण झाडे नगरपरिषद सीओच्या केबिनमध्ये आणून टाकल्या जातील, असा इशाराही पप्पू पाटील होले यांनी दिला असून आता तरी नगरपरिषद, बगीचा विभाग, वृक्षारोपण विभाग याकडे विशेष लक्ष देऊन मेन रोडवरील मृत होत असलेली झाडे त्यांना पाणी टाकून जीवनदान देण्यासाठी त्वरित पाण्याची व्यवस्था करावी, अशी मागणी पप्पू पाटील होले यांनी केली आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.